नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या मोफत वधूवर सूचक केंद्रामध्ये. आज आपण अजून एक बायोडाटा आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.
आजचा पहिला बायोडाटा आहे प्राजक्ता ताईंचा. ताई दिसायला एकदम छान आहेत, सुंदर आहेत, तसाच त्यांचा स्वभावही आहे. ताईंचे संपूर्ण नाव प्राजक्ता शांताराम विरंजे. ताई प्रॉपर कोल्हापूरच्या येतात. त्यांची कास्ट येते हिंदू मराठा. ताईंची जन्मतारीख आहे 30/7/1999. त्यांचं शिक्षण आहे BA आणि जन्मवेळ आहे पहाटे 4:15. त्यांच्या वडिलांचे नाव आहे शांताराम मारुती विरांजे. त्याचबरोबर त्यांच्या आईचे नाव आहे मनीषा शांताराम विरांजे. त्यांना एक भाऊ आहे आणि त्याचबरोबर त्यांना एक अविवाहित बहीणही आहे. आता आपण त्यांच्या अपेक्षा बघूया. मुलगा चांगला, निर्व्यसनी असावा, स्वतःचे घर असावे, चांगली नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय असावा, त्याचबरोबर 2-2.5 एकर शेतीही असावी. ताईंबद्दल आपल्याला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता.